संजय मंडलिकांनी छत्रपती शाहू महाराजांबद्दल केलेल्या विधानावर संजय राऊतांनी सडकून टीका केली आहे. Shahu Maharaj वंशज नाहीत तर काय संजय संजय मंडलिक वंशज आहेत का असा खडा सवाल राऊतांनी विचारलाय. आत्ताचे महाराज Kolhapur चे आहेत का? ते खरे वारसदार नाही तसं वादग्रस्त विधान मंडलिकांनी केलं होतं, त्याला राऊतांनी उत्तर दिलंय.
आता जे महाराज साहेब जे आहेत ते Kolhapur चे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहे. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची ही भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा विचार शिकवत असताना माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यामध्ये राहणारा सामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महिला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
असेल, यांना जन्मजात या हवेमध्ये, या पाण्यामध्ये आणि ते गुण आहेत, आमच्या डीएनए मध्ये असे गुण आहेत की जन्माला आल्याला माणूस हा शाहूचा होतो.
मग मंडलिक वारसदार आहेत का? या मंडलिकांचे वडील सदाशिवराव मंडलिक माझ्या माहितीप्रमाणे शाहू महाराजांच्या खूप जवळ होते आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊनच सदाशिवराव मंडलिक हे राजकारणामध्ये काम करत होते Kolhapur आत. Kolhapur ची गादी ही शाहू महाराजांची गादी, शिवाजी महाराजांची गादी. त्या गादीविषयी महाराष्ट्राला नेहमीच आदर आणि श्रद्धा आहे. राजकीय स्वार्थासाठी जे उमेदवार आहेत, काय त्यांचं नाव, मंडलिक, त्यांनी ही भाषा वापरावी हे महाराष्ट्र सहन करणार नाही.